हाय, नमस्ते. Anita Punekar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता बरेच आपण विषय घेतलेत आरोग्याविषयी. आता बरेच सांगून झाले तुम्हाला, त्याच्यामुळं थोडंसं आता आपलं काम, आता मी काही डॉक्टर नाही, आपण फक्त डॉक्टरांचे वगैरे व्हिडिओ बघून लोकांपर्यंत माहिती पोहोचवतो, एक जागरूकता निर्माण करतो आरोग्याविषयी. ओके. आणि ते व्हिडिओ वगैरे डॉक्टरांचेच बघून मी तुम्हाला माहिती दिलेली असती, तर तीच तीच कमेंट करू नका. डॉक्टर आहे का, माहिती देण्याशी डॉक्टर असण्याशी काही संबंध नाही. <laughs> मी फक्त तुम्हाला एक जागरूकता निर्माण करते. तर आजचा विषय काय आहे माहिती आहे का तुम्हाला? आज हे सांगणार आहे तुम्हाला माहिती. कॅन्सरच्या आधी, कॅन्सर आजार हा होण्याच्या आधी आपल्या शरीरात कुठले 10 लक्षणं दिसतात. तर तुम्हाला म्हणजे नाही का, आपण अशी लक्षणं दिसायच्या आधीच जर इलाज केला आपण आपल्या शरीरा उपचार केला आपल्या आरोग्य ह्याच्या बॉडीवर, तर आपण ह्याच्यातून वाचू शकतो. कारण कॅन्सर आजार आहे, गंभीर आजार आहे. ह्यातनं पहिली स्टेप असते, दुसरी स्टेप असती आणि तिसरी स्टेप असती. अशा कॅन्सरमध्ये 3 स्टेप असतात. जर पहिल्या स्टेपला जर हा आजार कळला तर लवकर निदान झालं तर माणसाचा जीव वाचतो. निदान जर लवकर नाही झालं तर मग शेवटच्या स्टेपला म्हणजे वाचू शकते त्यातनं पण. आता ते प्रकृतीवर आहे ज्याच्या त्याच्या. आत्ता एक मराठी हिरोईन वारली बघा, प्रिया म्हणून. तर तिनं पण आता बरेच तिनं पण इलाज केला, पण तिला पण खूप लेट कळलं होतं. त्याच्या तिला जर आधी कळलं असतं तर तिचा पण जीव केला नसता. तर लक्षणं सांगूया आपण, म्हणजे तुम्ही सावध वाचाल. पहिलं लक्षण आहे अनपेक्षितपणे वजन कमी होणे. आता कर्करोगाने जो ग्रस्त आहे बहुतेक, म्हणजे जो आता पेशंट आजारी आहे त्याचं एकदम वजन कमी होतं आणि कुठलंही काहीच कारण दिसत नाही, अचानकच वजन कमी होऊ लागतं. कारण तर काहीच नसतं, आजारी पडलेलं नसतं, काही नसतं. आता थोडंफार वजन कमी झालं तर तुम्ही ह्याला काही समजू नका, टेन्शन घेऊ नका. पण 5 किलो समजा अचानकच तुमचं 5 किलो वजन कमी झालं, 5 किलो वजन कमी होणे हे पहिलं लक्षण आहे. अचानकच एकदम 5 किलो 10 आपलं वजन कमी झालं तर हे पहिलं लक्षण आहे कर्करोगाचं. पोट, अन्ननलिका, फुफ्फुसाचा सांधुपिंडावर कर्करोग होतो. तर पहिलं कारण समजलं ना तुम्हाला, अनपेक्षित वजन कमी होणे. आता दुसरं कारण तुम्हाला सांगते. दुसरं काय ओळखायचं तुम्ही, लक्षणं सांगते मी, फक्त लक्षात ठेवा. कर्करोग असलेल्या व्यक्तीमध्ये ताप हा सर्वसामान्य आहे.
आपलं म्हणजे शरीरात ज्या त्या व्यक्तीच्या कॅन्सर पसरतो त्यावेळेस ताप येतो जातो आणि कर्करोग ताप येतो, पण त्या व्यक्तीची जर प्रतिकारशक्ती चांगली असेल तर मग ताप कमी पण होऊ शकतो. असं काही नाही की ताप म्हणजे राहतोच असं नाही, की ताप कमी जास्त होऊ शकतो. ताप एक हे लक्षण आहे. पहिलं असं वजन कमी होणं सांगितलं तुम्हाला, दुसरं. आणि वारंवार जर ताप येत असेल तर मग हे पण एक लक्षण असू शकतं. लवकरच तुम्ही ह्याच्यावर लवकर दाखवून घेऊ शकता जर सारखा तुम्हाला ताप वगैरे येत असेल तर. वजन कमी होणं दुसरं कारण, ताप येणं. आणि तिसरं कारण आहे थकवा, अत्यंत थकवा येणे, विश्रांती घेतली तरी पण थकल्यासारखं वाटणं, म्हणजे हा कुठं तर कर्करोग त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये वाढत आहे आणि थकवा येतो त्याच्यामध्ये थकवा येणे एक तिसरं कारण आहे. त्वचेवर चौथं कारण आहे त्वचेवर बदल. त्वचेमध्ये पण आपली स्किन जी आहे याच्यामध्ये बदल होतो. त्वचा गडद होणे म्हणजे जी तुमची कलर आहे त्याच्यापेक्षा डार्क काळा पडणे तो चेहरा, डोळे पिवळे होतात आणि त्वचेला लालसर लालसर पण त्वचेवर येऊ शकतो. खाज सुटणे, केसांची जास्त वाढ होते, केस वाढतात पण केसांची वाढ जास्त होते म्हणजे त्वचेवर होती, ही केस नाहीत, ही केस गळतात आपली. स्किनवरची जी लई असते ना लुई, ती वाढती अचानकच. आता पाचवं लक्षण सांगते तुम्हाला, मलमूत्र विसर्जनात होणारे बदल. म्हणजे काय होतंय, एकदमच जास्त आपल्याला <laughs> सॉरी, एकदमच जास्त म्हणजे अतिसार होते. नेहमी आपलं काय एकदा दोनदा जातो ते दिवसातनं 3, 4, 5 वेळा जर झालं तर हा एक बदल आहे. परत लघवी करताना वेदना होतात, लघवीमध्ये रक्त येते. जसं की लघवीमध्ये पण कसं लघवी सारखी लागते आणि ही म्हणजे हे लघवीचं जर असेल तर मूत्राशयाचा ती काय मूत्राशय किंवा प्रोस्टेट कर्करोगाशी संबंधित असू शकतो. आता ही झालं तुम्हाला. आणि सहावं लक्षण सांगते, बऱ्या न होणाऱ्या जखमा. आता काय होतंय आपल्याला एखादं तीळ असतं शरीरावर, ते अचानकच वाढतं. कुठं दुखापत झाली तर किंवा रक्त येणे त्वचेच्या लक्षण असू शकतं. जर एखादी जखम झाली आणि ती जर 4 आठवड्यापेक्षा जर बरी नाही झाली तुमची लवकर, एखादी तुम्हाला जखम झाली कारण एखादी नॉर्मल जखम बरी व्हायला एक आठवडा 2 आठवडा ठीक आहे, पण जर 4 महिन्यापेक्षा जास्त कालावधी जर जखम बरी होत नसेल तर हे पण एक कॅन्सरचं लक्षण असू शकतो. आणि घशाचं पण सांगते, घसा बरा होत नसेल, तुमच्या तोंडातील कोणतेही दीर्घकाळ राहिलं तर हे होतं, हे पण लक्षण असू शकतं. परत रक्तस्राव, कुठलं आता रक्तस्राव म्हणजे काय, खोकताना रक्त पडणे, परत आता जिथं तुम्हाला कॅन्सर होईल तिथनं, आता योनीचं असेल तर योनीतनं रक्त पडतं, लघवीतनं रक्त पडू शकतं, स्तनाचं असेल तर स्तनातनं पडू शकतं. मग रक्त नाही आलं पाहिजे शरीराच्या म्हणजे स्तनातनं. आता त्या प्रकारचे आता कॅन्सरचे बी भरपूर प्रकार आहेत, तो नंतर आपण हे घेऊया टॉपिक, कुठल्या कुठल्या प्रकारचे कॅन्सर आहेत आणि कशामुळे होतं. आता तर लक्षणं सांगितलेत मी तुम्हाला फक्त. ओके. आता आठवं मेन लक्षण, शरीराच्या कुठल्याही भागात एखादी गाठ जाणवत असेल तुम्हाला, कुठं गाठ जाणवत असेल, ती गाठ सुद्धा कॅन्सरची असू शकते. आता सगळ्याच गाठी कॅन्सरच्या नसतात, पण जर तुम्हाला जाणवलं कुठं गाठ आहे आपल्या, तर लवकरात लवकर डॉक्टरांकडे जाऊन त्याचं निदान करणे तुम्हाला गरजेचं आहे. ती गाठ कशाची आहे, की कॅन्सरची आहे का नॉर्मल तुम्हाला लागल्यामुळं कशामुळं सूज आली आहे असं कळू शकतं. गिळण्यात अडचण होते, नववं लक्षण, गिळताना वगैरे नाही का, गिळताना वगैरे त्रास होतो, हे पण आहे. परत दहावं लक्षण आहे खोकला, खोकला सतत येणे, महिने सारखे सारखाच म्हणजे नाही का महिना 2 महिने जर तुम्हाला सारखाच उपचार करून पण खोकला बरा होत नसेल, ते पण एक लक्षण असू शकतं कॅन्सरचं. तर एवढ्या प्रकारची कॅन्सरची लक्षणं आहेत. ही जर लक्षणं तुम्हाला अशी जर आढळत असतील कोणाच्यामध्ये तर लवकरात लवकर डॉक्टरांना भेटून तुम्ही ह्याच्यावर योग्य तो उपचार चालू करू शकता. कारण जेवढा लवकर उपचार करतात तेवढा हा कॅन्सर आजारातनं मग जर लवकर माहीत पडलं तर लवकर पहिल्या स्टेपमध्ये गोळ्या औषधावर बरा होऊ शकतो. पण परत जर वाढला तर तुम्हाला माहिती आहे बरंच कॅन्सरचं कसलं म्हणजे नाही का, ही लक्षणं आढळत असलेस तर लवकर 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 निदान झालं तर जीव वाचण्याची शक्यता चान्स आहेत. उशिरा लेट झालं तर मग थोडंसं नाही का रिस्क आहे. बिना रिस्क पाहिजे असेल तर ह्या लक्षणांवर नक्कीच लक्ष ठेवा. आणि आजची माहिती एवढीच होती तुम्हाला वेगवेगळ्या नाही का आजारांची. आता आपण थोडासा विषय आपला लैंगिक जीवनाचा झाला आता खूप काही, आता थोडंसं आरोग्याविषयी जागरूकता निर्माण करण्याची रोगांची लक्षणं अशी व्हिडिओ बनवत आहे मी. तर आपलं काम आहे फक्त लोकांना माहिती देणे, तुम्ही ऐकायचं आणि तुम्हाला जर वाटलं ह्यातलं काही बरोबर आहे तर तुम्ही जाऊन भेटू शकता. म्हणजे तुमच्यात दिसत असेल तर करा. ही तर मी तुम्हाला माहितीसाठीच फक्त सांगितले. नसेल दिसत तर चांगलंच आहे. ही फक्त तुम्हाला माहिती सांगितली मी, लक्षणं काय आहेत ती. Okay, bye bye, see you. <laughs>